अजिबात साखर किंवा गुळाचाही वापर न करता आज आपण गाड्यावर मिळते तशी mava kulfi किंवा matka kulfi बनवत आहोत. जास्त वेळ दूध न आटवता किंवा खव्याचा सुद्धा वापर न करता एकदम 15 मिनिटात तयार करतोय. आपण हिला पौष्टिक kulfi असं सुद्धा म्हणू शकतो. त्यासाठी एक मोठं जाड तळाचं भांडं घ्यायचं. इथं मी कढई घेतली आहे. त्यामध्ये घालायचे अर्धा कप इतकी मिल्क पावडर. त्याचसोबत आपण घालत आहोत पाऊण कप इतकं दूध. गरम करून गार केलेलं दूध आहे, कच्चं नाही घ्यायचं. आता हे दोन्ही एकत्र एकजीव करून घ्यायचं. त्याच्या गाठी वगैरे नाही राहिल्या पाहिजेत. मिल्क पावडर गार दुधात घातली तर त्याच्या गाठी होत नाहीत, पण तीच जर गरम पाण्यात किंवा दुधात घातली तर त्याच्या नक्कीच गाठी होतात. त्यामुळं एकदा मिक्स करून घ्यायचं छान असं. गुठळ्या असतील तर त्या सगळ्या मोडून घ्यायच्या. लक्षात घ्या, मी अजूनही गॅस चालू केलेला नाही आहे. छान असं एकजीव झालं, संपूर्ण गुठळ्या मोडून झाल्या. आता गॅस चालू करायचा आणि आता याला एक उकळी काढून घ्यायची. 2 ते 3 मिनटं दूध छान असं शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपण घालत आहोत अर्धा कप इतकं दूध आणि अर्धा कप इतकी दुधावरची साई. दुधावरची साई येत नसेल तर तुम्ही आणखीन थोडंसं दूध यामध्ये ॲड करू शकता. आता एक 5 ते 6 मिनटं मोठ्या गॅसवर असंच उकळत ठेवूयात. दूध थोडंसं आटवून घ्यायचं आहे. हे करत असताना आपल्याला सतत ढवळत राहायचे, नाहीतर दूध खाली तळायला लागू शकतो. कडेला जी साई येते ती खरवडून आपल्याला या दुधामध्ये उकळून घ्यायची. आता आपलं दूध आटतंय तोवर या ठिकाणी पहा, मी सुकामेवा घेतलाय. त्यामध्ये 5 ते 6 बदाम, 7 ते 8 काजू, थोडासा पिस्ता आणि 3 वेलची आहे. मिक्सरमधून याला बारीक अशी पूड तयार करून घ्यायची. याने काय होईल, आपली रबडी जी बनणार आहे ती आणखीन छान दाटसरपणा येईल आणि चवसुद्धा छान लागेल. हे पहा, छान अशी ड्रायफ्रूट्सची पूड इथं आपली तयार झाली आहे. त्यावर दूधसुद्धा बऱ्यापैकी आटले, यापेक्षा जास्त आटवायचं नाही. तयार केलेली पूड यामध्ये ॲड करायची आणि एकजीव करून घ्यायची. ड्रायफ्रूट्सची पूड घालून सुद्धा 2 ते 3 मिनिटं याला शिजवून घ्यायचं आहे. आता गॅस बंद करायचा आणि याला संपूर्णपणे थंड होऊन द्यायचं. हे पहा, थंड झाल्यानंतर पाहू शकतात मस्त दाटसर आपली रबडी बनवून तयार झाली. आता आपली रबडी तर बनवून तयार झाली, पण आपण याला गोडीसाठी काहीच वापरलेलं नाही. तर आज आपण साखर, गूळ असं काहीही न वापरता यामध्ये आज मिक्स करणार आहोत काकवी. तर तुम्ही म्हणाल काकवी तर गोडच असते, त्यात काय हेल्दी, पण आयुर्वेदानुसार काकवी जी गुळापेक्षाही अधिक पौष्टिक मानली जाते, रक्तातली हिमोग्लोबिन वाढवते, रक्त शुद्ध करते, शारीरिक थकवा जर असेल तर तो दूर करते, तसेच हाडे मजबूत करते, पचनशक्ती सुधारते, रोगप्रतिकारशक्ती वाढवते, लोहाची कमतरता असेल काही जणांना असते तर ती दूर करते, कावीळ, अशक्तपणा, मधुमेहांवर सुद्धा ही उपयोगी ठरत आहे. त्याचबरोबर काकवीमध्ये पोटॅशियम आणि मॅग्नेशियम असल्यामुळे ही हृदयविकारांवर सुद्धा फायदेशीर आहे. वजन कमी करण्यासाठी सुद्धा ह्याचा उपयोग केला जातो. त्यामुळं अशी ही काकवी अतिशय पौष्टिक आणि गुणधर्मांनी गोड असते, त्यामुळं आपण त्याचा एक हेल्दी रिप्लेसमेंट म्हणून नक्की वापर करू शकतो. बऱ्याच ठिकाणी ही इझिली मिळून जाते, तुम्हाला नक्की मिळाली तर याचा वापर करा. पाव कप इतकी मी यामध्ये ॲड करत आहे. अशी दिसते, थोडीशी घट्टसर असते आणि डार्क रंगावरती. मिक्सरचं झाकण लावून याला 2 ते 3 वेळा फक्त चालू बंद करत पल्स मोडवर बारीक करायचे. एकदम चालू ठेवायचा नाही, नाहीतर ह्याची पेस्ट होऊन जाईल. थोडंसं रवाळ टेक्स्चर आपल्याला इथे हवं आहे, म्हणजे तसंच रवाळ दाणेदार टेक्स्चर आपल्या कुल्फीला मिळतं. तर आता इथे माझ्याकडं कुल्फी सेट करण्यासाठी काही मोल्ड असतात जे इझिली डीमार्टमध्ये मिळून जातात. तर तुमच्याकडे हे नसतील तर साधे पेपर कप असतात, त्यामध्ये सुद्धा कुल्फी व्यवस्थित सेट होते. आता हे मिश्रण यामध्ये मी ओतते आणि जे एक्स्ट्राचं राहिलं होतं ते एका छोटासा जो मटका आहे त्यामध्ये मी ओतून घेते. हा मातीचा नाही, सिरेमिकचा आहे, त्यामुळे असं दिसत आहे. आता वरतून कुल्फी सेट होताना त्यामध्ये आईस क्रिस्टल्स तयार होतात, तर तसं होऊ नये त्यामुळं मी तो ॲल्युमिनियम फॉईलने कव्हर करून घेते, म्हणजे छान अशी कुल्फी आपली सेट होऊन जाईल. आता याला डीप फ्रीझरमध्ये 7 ते 8 तासांसाठी ठेवून द्यायचं. डीप फ्रीझरमध्ये म्हणजे जिथे बर्फ साठतो तिथे ठेवायचं. काही जण काय करतात, विंटरची जी सेटिंग असते तीच फ्रीजची ठेवतात आणि कुल्फी सेट करण्यासाठी ठेवतात, त्यामुळं कुल्फी व्यवस्थित सेट होतच नाही. आता आपला समर चालू आहे, त्यामुळं समरची सेटिंग ठेवायची आणि कुल्फी 7 ते 8 तासांसाठी सेट करून घ्यायची. मग पहा कुल्फी किती छान सेट होईल. आता एक 7 ते 8 तासानंतर पाहूयात कशी झाली आहे कुल्फी. मस्त सेट झाली. हिला आपण डिमोल्ड करून घेऊ. असं थोडंसं हाताने करायचं, जसे गाळ्यावरती करतात की नाही त्याच पद्धतीने. एक स्टिक त्यामध्ये इन्सर्ट करायची, गोल फिरवायचं आणि इझिली आपली कुल्फी निघते. सध्या मुंबईमध्ये प्रचंड गरमी असल्यामुळे खूप पटकन ही विरघळायला लागली. रखरखत्या उन्हामध्ये अशी थंडगार कुल्फी खायला मिळाली तर क्या बात आहे. न प्रिझर्वेटिव्ह, न रंग, ना कुठले केमिकल, न साखर, ना गूळ, इतकी पौष्टिक कुल्फी तुम्ही आधी कधीच खाल्ली नसेल. ह्या उन्हाळ्यात माझ्या या पद्धतीने एकदा कुल्फी नक्की ट्राय करा. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की लवकर सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, तुमच्या फॅमिली मेंबर्समध्ये शेअरसुद्धा करा. पुन्हा भेटते छान छान.